मित्रांनो, आज हा अंगारकी संकष्टी आणि प्रत्येक मंगळवारी माझा उपवास असायचो, पण कोरोनाच्या वेळी सुटलेला उपवास पुन्हा चालू करायचो असा ह्या मी अंगारकी संकष्टीक ठरवले आणि आज उपवास धरूचो पक्को केले. आजपासून पुन्हा मंगळवारचे माझे उपवास चालू झाले. तर मंगळवारचा जेवक माका आता कोणी बोलवू नको. खूप दिवसांनी धरलेलो उपवास आईन खूपच मनार घेतल्यान आणि पावसात भिजान इलय तसं खुर्चीत बसलंय, त्याबरोबर आईन ताट आणून पुढ्यात ठेवल्यान. खूप दिवसांनी अंगारकी धरलंय तर आईन काय केलं ना बघा, फराळ पोट हेनाच भरतला. आईन ठेवलेला ताट बघितलंय आणि मी नक्की आज कशासाठी उपवास धरलोय ह्या माकाच कळत नाही अशातली गत झाली. आईन दिलेल्या ताटात लस्सी, आंबो, काजूचे गर, कापे गरे, त्याचप्रमाणे साबुदाण्याचो वडो, साबुदाण्याची खिचडी आणि फणसाची भाजी ह्या सगळा होता. आणि ह्या सगळा काढून मी सुस्ती काढून झोप काढलंय. आणि झोपेतनं उठल्याबरोबर आईन पुन्हा माझ्या हातात आंब्याचा साठ ठेवल्यान. आंब्याचा साठ जेवढी मे महिन्यात चव होती त्याच्यापेक्षा यावेळी चव वाढलेली. जशी जशी संध्याकाळ झाली तसं आईन बरके गरे काढलेले माझ्या फुट्यात ठेवले. मे महिन्याच्या कामाच्या व्यापात बरके गरे खाऊक भेटलेले नाही, त्यामुळे मी ह्या गऱ्यांवर ताव मारलंय आणि आता कधीही जेवण भेटान दे आणि नाही भेटला तरी चालत अशा समजात मी बसलंय. तोपर्यंत आईन माका देवपूजा करूक सांगितले. देवपूजा तर करून घेवची म्हटलंय आणि देवपूजा करून झाली. देवपूजा करून झाल्या झाल्या आईन नैवेद्याचा ताट ठेवले. नैवेद्याचे मोदक बघून पुन्हा म्हटला आता आज सुट्टी द्यायची नाही. असो उपवास माझो तुमका कसो वाटलो नक्की कळवा. प्रत्येकाच्या आयुष्यात असो उपवास कायम एकदा घडान दे असं मोदक तोंडात घालत प्रार्थना केलंय आणि प्रत्येक गरीब माणसाक असो उपवास घडाक होयो असं देवाक सांगितलंय.